घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
लोकसभेसाठी तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे, प्रचार यंत्रणा चालू केले, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे?
या ठिकाणी या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं अंडर करंट मतदारामध्ये आहे आणि मी अनेक वर्ष झालं या निवडणुकीच्या राजकारणामध्ये असल्यामुळे त्याचा अंदाज चांगल्या पद्धतीनं आम्हाला आलेला आहे. म्हणून आम्ही या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये ऑफिस उघडत आहेत. सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. अशा सगळ्या आघाड्यावर या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाही. वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी उमेदवार म्हणून सगळ्या बाजूनी चारी बाजूनी लढाई या ठिकाणी लढण्याचा आम्ही या ठिकाणी ठरवलेला आहे. उमेदवार पुढचा कोण आहे, पुढचा पक्ष किती मोठा आहे याचा विचार न करता फक्त विजयासाठी लढणार अशा प्रकारची मनामध्ये खुणगाठ बांधलेली आहे. आणि या ठिकाणी तरुणांच्या जीवावर, महिलांच्या जीवावर, आरक्षित मतदारांच्या जीवावर, गरीब मराठा समाजाच्या मतदारांच्या जीवावर अशा प्रकारची लढाई लढण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि हे ना करते सरकार खाली खेचण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवल्यामुळं येणाऱ्या चार मेला या ठिकाणी चार जू जूनला या ठिकाणी या देशातलं सरकार गडगडल्याशिवाय राहणार नाही.
अनेक प्रस्थापित लोक तुमच्यासमोर असणार आहेत, विद्यमान खासदार असतील, निंबाळकर असतील, मोहिते पाटील असतील किंवा शिंदे बंधूंनी सुद्धा आता निंबाळकर यांना दोन लाख मताधिक्याने निवडून देऊ असा विश्वास व्यक्त केला आहे. काय वाटतं?
या ठिकाणी मला खरंच या ठिकाणी शिंदे बंधूंना या ठिकाणी सांगावंसं वाटतं की स्वतः निवडणुकीमध्ये उभारलेला असताना स्वतःला पंचवीस हजार मताचा लीड त्या मतदारसंघातून घेऊ शकले नाही.
आणि दुसऱ्या उमेदवाराला दोन लाखाचा लीड देऊ, ही बोलाचीच भात आणि बोलाचीच खडी अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून या ठिकाणी होत आहे. त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं की आपण दोन लाख मताचा लीड भाजपच्या उमेदवाराला देऊ शकतो का? त्यांना त्यांनीच उत्तर त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही.
जो शरद पवारांचा निष्ठावंत राहिला नाही तो वंचित आघाडीचा काय होणार अशी देखील चर्चा तुमच्याबाबत सुरू आहे.
या ठिकाणी जोपर्यंत पवारसाहेबाबरोबर काम करत होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सत्तेसाठी दुफळी झाल्यानंतर देखील पवारसाहेबाबरोबर एकनिष्ठ राहण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मला दुसरी कुठलीच परीक्षा देण्याची आवश्यकता नाही. सत्ताधारी अनेक प्रकारचं प्रबोधन, निधी, अमोक तमोक करू म्हणत होते, पण त्या ठिकाणी मी पवारसाहेबाची साथ दिली. ज्या पद्धतीनं पवारसाहेबाबरोबर एकनिष्ठपणे काम केलं त्याच पद्धतीनं पवारसाहेबाकडे जोपर्यंत होतो तोपर्यंत एकनिष्ठ काम जसं केलं तसंच आंबेडकर साहेबाबरोबर देखील आहे, तोपर्यंत एकनिष्ठच काम करणार. कुठल्याही प्रकारची अपेक्षा, कुठल्याही प्रकारचं प्रबोधन कुणी दाखवलं तर त्याला बळी न पडता मैदानामध्ये लढण्यासाठी उभा आहे.
सर, शेवटचा प्रश्न, विरोधकांना तुम्ही काय आव्हान कराल?
या ठिकाणी विरोधकांना मी आव्हान करू इच्छितो की गेल्या दहा वर्षामध्ये तरुणांच्या नोकऱ्या खाण्याचं काम कुणी केलं? या बी जे पीवाल्यानं केलं. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नोकरी नसल्यामुळं तरुण बेकार आहे. या ठिकाणी महिलांना रोजगार नाही, शेतीच्या मालाला योग्य दर नाही आणि त्याचबरोबर रात्रीचा दिवस करून रक्ताचं पाणी करून या माझ्या शेतकरी बांधवांना ऊस पिकवला, त्या ऊसाच्या वजन काट्यासाठी हे सर्व प्रस्थापित नेते मंडळी एकत्र येतात आणि प्रशासनाची आणि या कारखानदाराची मिलीभगत असल्यामुळं काटा हाणला जातो, शेतकऱ्याच्या खिशातलं पैसे काढले जातात. त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. असे अनेक सिंचनाचा प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, वेग वेगवेगळं या ठिकाणी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी आहे. आणि हेच ऊसाचं पीक आपल्या सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त असल्यामुळं ऊसाचं संशोधन केंद्र देखील या सोलापूर जिल्ह्यात ते उभा करू शकले नाही. राज्यामध्ये सत्ता असताना, केंद्रामध्ये सत्ता असताना, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सत्ता असताना ते ऊस ऊस पिकाचं जे सगळ्यात जादा पीक निघतं त्याचं देखील संशोधन केंद्र उभा करू शकले नाहीत. माझा शेतकरी बांधव, तुम्ही जाऊन बघा बाहेरच्या देशामध्ये, हरियाणामध्ये, आपल्या देशामध्ये जाऊन बघा, पंजाबमध्ये जाऊन बघा एकरी किती टन ऊस निघतो आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या सोलापूर जिल्ह्यात एकरी किती टन ऊस निघतो.
हे टनेज कशामुळे वाढतं तर ऊसाच्या बेण्यावर संशोधन झालं पाहिजे आणि ते संशोधन केल्यानंतर त्याचं टनेज वाढत असतं. कुठल्याही प्रकारचं संशोधन न करता, त्या ठिकाणी माती संशोधन न करता, पाण्याचं संशोधन न करता, ऊसाच्या लागवडीचं संशोधन न करता आंधळी बाजार सगळा या राज्य सरकारचा चालू आहे. त्यामुळं माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता जर लोकसभेमध्ये गेला तर अनेक प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मांडणार आहे. ऊसाचा प्रश्न असेल, ऊसाचं संशोधन केंद्र या ठिकाणी जे दुष्काळी भाग आहे तिथं पाणी कमी पाण्यावर कशा प्रकारची शेती केली पाहिजे याचं संशोधन केंद्र खऱ्या अर्थानं असलं पाहिजे. या ठिकाणी मी मागंच सांगितलं की या महाराष्ट्र राज्यामध्ये तरुण मुलांचं वय वाढत चाललेलं आहे, तरी देखील त्यांची लग्न टायमावर होत नाही. हे सामाजिक प्रश्न आहे. केवळ या माढा लोकसभा मतदारसंघातला तो प्रश्न नसून सबंध महाराष्ट्रातल्या गोरगरीब मागासल्या लोकांचा खऱ्या अर्थानं हा लग्नाचा प्रश्न आहे. गरीब आहे म्हणून त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? शेती नाही म्हणून त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही? चार चाकी गाडी नाही म्हणून त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? त्याच्याकडं संपत्ती नाही म्हणून त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? त्याच्याकडं नोकरी नाही म्हणून त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? प्रत्येक या ठिकाणी माणसाला लग्न करण्याचा अधिकार आहे आणि त्या लग्न खऱ्या अर्थानं कुणाची होत नाही. गोरगरीब जो शेतकरी मुलगा आहे, जो शेतमजूर मुलगा आहे, जो छोटा मोठा उद्योग करतो, छोटं मोठं दुकान आहे, अशांची खऱ्या अर्थानं लग्न गेल्या आठ ते दहा वर्षापासून, पंधरा वर्षापासून हे लग्न हो होई नाहीत. लग्नाचं वय एकोणीस असताना, एकवीस असताना आज त्यांचं वय पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, पस्तीस, अडोतीस झालं तरी देखील त्यांची लग्न या ठिकाणी होई नाहीत. त्यामुळं खऱ्या अर्थानं केंद्र सरकारनं कायदा केला पाहिजे की ज्याचं शेतकरी मुलाबरोबर जी मुलगी लग्न करेल, शेतमजुराबरोबर जी लग्न करेल, जी छोटा मोठा उद्योग करेल त्या मुलगी लग्न करेल, त्याच्याबद्दल केंद्र सरकारनं पंचवीस लाख रुपयाची एफ डी केंद्र सरकारच्या बँकेमध्येच टाकली पाहिजे त्या मुलीच्या नावावर आणि त्याचं व्याज महिन्याला त्या मुलीला दिल्यानंतर त्या मुलीचा आईवडील त्या मुलाला.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.